महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री स्वर्गवासी अजित पवार यांच्या निधनानंतर देशभरात ठिकठिकाणी त्यांच्या अस्थींचं विसर्जन करण्यात येत आहे. यापैकी एक अस्थि कलश दिल्लीमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात सुद्धा ठेवण्यात आला होता. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष धीरज शर्मा, राष्ट्रवादी काँग्रेसचे करोल बाग विधानसभा अध्यक्ष विशाल शिंदे तसेच दिल्लीचे सर्व नेते तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अजित पवार यांची आठवण काढत सर्वांचे डोळे पाणावले होते. बीडमध्ये सुद्धा अस्थि कलश आणण्यात आला होता. या कलशातील अस्थींचे बुधवारी म्हणजेच आज गोदावरी नदीत विसर्जन करण्यात आले. सकाळी दहा वाजता राष्ट्रवादी मध्यवर्ती कार्यालयात कार्यकर्त्यांसाठी आणि नागरिकांसाठी अस्थि दर्शन उपलब्ध करण्यात आले होते. यावेळी आमदार धनंजय मुंडे, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके यांच्यासह माजी आमदारांनी अजित पवारांच्या अस्थि कलशाचे दर्शन घेऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते प्रकाश सोळंके आणि धनंजय मुंडे यांच्यातील अंतर्गत वाद काही दिवसांपूर्वी समोर आला होता. सोळंकेंनी मुंडेंवर स्थानिक निवडणुकांमध्ये त्यांनी त्यांच्या उमेदवारांना पाडण्याचे व विरोधी गटाला मदत करण्याचे गंभीर आरोप केले होते. त्यांनी मुंडेंना स्टार प्रचारक म्हणून नको अशी भूमिका सुद्धा घेतली होती. लोकसभा निवडणुकीपासूनच दोन्ही नेत्यांमधील दरी वाढली होती. पण आज अजित पवार यांच्या अस्थि कलशाचे दर्शन घेण्यासाठी हे दोघेही नेते आले असता ते एकमेकांच्या शेजारी बसलेले पाहायला मिळाले. अजित पवार बीड दौऱ्यात ज्या गाडीतून फिरायचे त्याच गाडीत गोदावरी नदीकाठी असलेल्या शनी मंदिर येथे कलश नेऊन अजितदादांच्या अस्थि विसर्जित करण्यात आल्या. यावेळी आपल्या लाडक्या आणि कामाचा माणूस असणाऱ्या दादांना शेवटचा निरोप देताना सर्वांच्या डोळ्यांमधून अश्रू येत होते.
बॅलन्स करा.
लाईव्हच्या नादात कार्यक्रम करतात.
आता फोटो मारा तुम्ही सर.